जय जय Swami Samarth. मित्रांनो, आपलं स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या चॅनलवर. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा, उपासना आणि पुण्य मिळवण्याचा काळ. या महिन्यातील प्रत्येक दिवसाला आणि प्रत्येक व्रतालाच वेगळं महत्त्व आहे. पण त्यामध्ये एक दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो, तो म्हणजे श्रावणातील मोठी पिठोरी अमावस्या. या दिवशी काही खास उपाय केल्यास आपल्या आयुष्यातील अडथळे, संकटे दूर होतात, पितृदोष नष्ट होतो आणि सात पिढ्यांचा दरिद्र्य शापही दूर होतो असं शास्त्र सांगतं. आज आपण या पिठोरी अमावस्येच्या महत्त्वाबद्दल, त्यावर करावयाच्या सोप्या उपायाबद्दल आणि त्या उपायाचे फायदे याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. शेवटी मी तुम्हाला एक सुंदर मंत्र सांगणार आहे, जो अमावस्येच्या रात्री म्हणालात तर तुमच्या पितरांची कृपा कायम राहील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्या पितृकार्य, श्राद्ध व उपायांसाठी शुभ मानली जाते. पण श्रावण महिन्यातील अमावस्या ही विशेष असते, कारण हा महिना भगवान शिव, विष्णू आणि मातृदेवता यांना प्रिय आहे. पिठोरी अमावस्या या नावामागे एक विशेष कारण आहे. या दिवशी मातृदेवतेची पूजा केली जाते. पिठोरी माता ही बालकांच्या दीर्घायुष्य व कुटुंबाच्या समृद्धीसाठी पूजली जाते. या अमावस्येला स्त्रिया उपवास करतात, पिठाचे छोटे छोटे गणेश, इष्टदेव आणि पितरांचे प्रतीक बनवून पूजन करतात. याच दिवशी पितरांना अर्पण केलेले अन्न, पाणी व तर्पण थेट त्यांच्यापर्यंत पोहोचते असं मानलं जातं. म्हणूनच या दिवशी साधा उपाय केला तरी त्याचा परिणाम अतिशय प्रभावी मानला जातो. मित्रांनो, आता जाणून घेऊया नेमका उपाय काय आहे. एक. अमावस्येच्या रात्री जेवण करून झाल्यावर स्वच्छ मनाने एक छोटं ताट घ्यावं. दोन. त्या ताटात तांदुळाचा भात व दही मिसळून दहीभात तयार करावा. तीन. त्यावर थोडं तूप व थोडं गोड, साखर किंवा गूळ ठेवावं. चार. हे ताट तुम्ही घराच्या अंगणात, देवघरासमोर किंवा छतावर ठेवू शकता. पाच. ठेवताना मनोमन आपल्या पितरांचा स्मरण करा आणि शांतपणे हा मंत्र म्हणा. ओम पितृदेवताभ्यो नमः. सहा. सकाळी उठल्यावर तो दहीभात पक्षी, गाई, कुत्रा किंवा कावळ्यांना द्यावा. याला पितृतर्पण मानलं जातं. इतकं साधं करून तुम्ही सात पिढ्यांचा पितृदोष दूर करू शकता. या उपायाचे फायदे. पितृदोष निवारण. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे अशा लोकांना नोकरीत, व्यवसायात, मुलांमध्ये, कुटुंबात अडचणी येतात. हा उपाय केल्यास पितरांची कृपा मिळते आणि दोष शमतो. अडथळे दूर होतात. कामात येणाऱ्या सततच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. सात पिढ्यांचा दरिद्र्य नाश. शास्त्र सांगते की पितरांना समाधान मिळालं तर सात पिढ्यांचा दरिद्र्याचा शापही नष्ट होतो. सुख, शांती आणि धनलाभ. घरात पैशांचा प्रवाह सुरू होतो, वाद कमी होतात, समाधान व आनंद वाढतो. मुलांच्या प्रगतीसाठी उपयुक्त. लहान मुलांवर मातृदेवतेचे संरक्षण राहते. उपायासोबत जर तुम्ही हा मंत्र श्रद्धेने म्हटला तर त्याचा प्रभाव अनेकपटींनी वाढतो. ओम नमो भगवते वासुदेवाय पितृदेवताभ्यो स्वधा नमः. हा मंत्र अकरा वेळा म्हणावा. यामुळे पितरांची कृपा मिळते आणि घरातील दोष नष्ट होतो.
मित्रांनो, पिठोरी अमावस्या ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर ती आपल्या पितरांशी जोडलेला एक आध्यात्मिक सेतू आहे. आपण हा छोटासा पण प्रभावी उपाय श्रद्धेने केलात तर नक्कीच तुमच्या जीवनात बदल दिसून येईल. आपल्या जीवनात सुख, शांती, धनलाभ आणि समाधान लाभावं, पितरांची कृपा सदैव राहावी यासाठी हा उपाय जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि krupasindhu Swami Samarth या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रत्येकाला स्वामी समर्थांची कृपा लाभो अशी प्रार्थना करत मी हा व्हिडिओ संपवते. जय जय Swami Samarth.